सभापती महोदय, महाराष्ट्र विधानमंडळाचे वरिष्ठ सभागृह असलेली विधान परिषद शतक महोत्सव साजरा करते आणि याच काळात या सर्वोच्च सभागृहाचं सभापतीपद प्राध्यापक राम भामाबाई शंकर शिंदे हे भूषवत आहेत. आपली बिनविरोध निवड झाली त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. सभापती आणि आता मी इथं सभागृह नेता आहे ना, दोघंही शिंदे आहोत, योगायोग आहे.
शिंदेशाही,
इकडे Devendra जी आहेत, इकडे अजितदादा आहेत. आपली लोकशाही.
आम्ही लोकशाही शिंदेशाही सारखी चालू.
खरं म्हणजे रामभाऊ हे सर्वांचेच लाडके भाऊ आहेत. त्यांच्या नावात देखील आपण म्हणालात राम आहे, त्यामुळे ते रामासारखे न्यायप्रिय असतील, न्याय देणारे असतील, अशा प्रकारचा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करतो. सत्ताधारी असो किंवा विरोधक, कुणावरही रामभाऊ अन्याय करणार नाहीत, कारण त्यांचा स्वभावच नाही आहे. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा, सर्वांना संधी देण्याचं, काही कटू प्रसंग आले तर ते अगदी हसत खेळत निभावून नेण्याचं कसब आपल्याकडे आहे आणि म्हणून मला वाटतं ती काही अडचण येणार नाही. आणि आडनावात शिंदे आहे, नावात राम आहे आणि आडनावात शिंदे आहे, त्यामुळे सर्वांचं संयमाने ऐकून घेतील आणि प्रत्येकाचं कामही करतील याचा देखील विश्वास मला आहे. नाही, आता वांदे नको, आता आज चांगला पहिला दिवस आहे त्यामुळे चांगलं बोलूया. अंबादासजी, सत्ताधारी आणि विरोधक ही रथाची दोन चाकं आहेत आणि हे वरिष्ठ सभागृह आहे, त्यामुळे लोकशाहीमध्ये आणि राज्याचा कारभार हाकताना सत्ताधारी आणि विरोधक ही दोन्ही महत्त्वाची जबाबदारीची भूमिका घेणारे लोक असतात आणि त्यामुळे विरोधी पक्ष यांचा देखील मान सन्मान या ठिकाणी नक्की होईल.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मभूमीतला हा सुपुत्र आहे. अहिल्यादेवींच्या माहेरच्या बाजूच्या घराण्यातले नववे वंशज आहेत. ही देखील अभिमानाची बाब आहे. अहिल्यादेवींचा धगधगता वारसा त्यांच्या धमन्यातून वाहतो आहे. असा वारसा लाभायला देखील भाग्य लागतं, नशीब लागतं आणि असा सभापती मिळायलाही भाग्य लागावं असावं लागतं. Devendra जींनी सांगितलं ते, त्यामुळे मी पुन्हा सांगणार नाही. आणि खऱ्या अर्थाने आज आपण सभापतीपदी विराजमान झालेला आहात. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा तुम्हास लाभे वारसा, न्याय, समता, बंधुता आणि लोकसेवेचा वसा अशा प्रकारचं कामगिरी आपल्या हातून होईल. हेच आता तुमच्या पुढच्या कार्यकाळाचं सार असणार आहे याची मला खात्री आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी न्यायाचं राज्य कसं करावं, प्रजेचं कल्याण कसं करावं याचा वस्तुपाठ घालून दिला. आणि आम्ही देखील आपण कार्यक्रम जेव्हा आयोजित करायचे तेव्हा आम्ही सगळेजण यायचो आणि तो देखील एक अभिमानाचा, आनंदाचा प्रसंग असायचा. आणि त्याच पुण्यश्लोक मातेच्याच जन्मभूमीची माती कपाळाला लावून तेच संस्कार घेऊन राम शिंदे समाजकारणात उतरले. एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आज या सन्मानाच्या पदावर बसला आहे. राम शिंदेजी सोन्याचा चमचा घेऊन तोंडात धरून पाळण्यात पडले नव्हते. कमालीच्या संघर्षातून तावून सुलाखून आपण बाहेर पडलात. काबाड कष्ट करून आपण उच्च शिक्षण घेतलं, MSc B.Ed पर्यंत शिक्षण मिळवून आष्टीला प्राध्यापकी केली. एक सुसंस्कृत, उच्च विद्याविभूषित आणि समाजकारणाची जाण असलेले नेते आपण आहात आणि सर्वार्थाने आपली निवड ही अतिशय अचूक आहे, हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो. 29 महिने हे पद रिक्त राहिलं होतं. त्या काळामध्ये आपण पाहिलं बरेच काही प्रसंग घडून गेले, चढ उतार आले, तेही या सभागृहाने बरंच काही पाहिलं.
आणि त्याची कारणंही आहेत. आमचे मित्र रामराजे निंबाळकरांनंतर हे पद रिकामं होतं, त्यामध्ये मी त्या कालावधीमध्ये जाऊ इच्छित नाही. परंतु त्या काळात आमच्या डॉक्टर नीलमताई गोरे उपसभापती पदावरून सभागृहाचं कामकाज अतिशय समर्थपणे, उत्तमपणे तुम्ही सांभाळलं. खऱ्या अर्थाने अनेक लोकाभिमुख निर्णय आपण घेतले, महिलांचा सन्मान वाढवणारे निर्णय घेतले, महिलांवर अन्याय अत्याचार जेव्हा होत होते तेव्हा आपण धावून जात होता आणि महिलांना सन्मान देणारी भूमिका आपण घेतली आणि खऱ्या अर्थाने अनेक चांगले निर्णय या सभागृहामध्ये आपल्या कारकिर्दीमध्ये झाले. डावखरे साहेबांची आठवण Devendra जींनी मुख्यमंत्री महोदयांनी करून दिली. खरं आहे, उपसभापती ते होते, परंतु ते सर्वांचेच उपसभापती होते. सगळ्यांनाच आपलंसं करून ठेवण्याची हातोटी त्यांची होती आणि अतिशय लोकप्रिय उपसभापती म्हणून त्यांची कारकीर्द ठरली. आणि म्हणून आपण देखील अतिशय संयम ठेवून काम केलं. काही कटू प्रसंग आले देखील तेव्हा आपण जेव्हा वेळ द्यायचा तेव्हा वेळही दिला आणि जेव्हा थांबवायचं तेव्हा थांबवलेही. त्यामुळे सभागृहाचं हे वरिष्ठ सभागृह आहे आणि इथूनच जो काही संदेश जनमानसामध्ये जातो तो त्याची प्रतिमा जनमानसामध्ये तयार होते. अशा प्रकारचे हे वरिष्ठ सभागृह आहे. यामध्ये अनेक वरिष्ठ सभापती होऊन गेले, सदस्य होऊन गेले आणि या सभागृहाची एक मोठी परंपरा आहे. या सभागृहाचं एक वेगळी गरिमा आहे, वेगळं महत्त्व आहे आणि या सभागृहाचं वेगळं पावित्र्य आहे आणि म्हणून ते देखील जपण्याचं काम आपण नीलमताई केलं. श्रद्धा सबुरी मगाशी आपण म्हणालात आणि खऱ्या अर्थाने पेशन्स आणि श्रद्धा सबुरी हे माणसाच्या राजकीय सामाजिक जीवनातला अतिशय महत्त्वाचा एक भाग आहे. आणि तुम्ही म्हणालात Eknath Shinde माझ्या पाठीशी उभे आहेत, आम्ही तीन तीन भाऊ तुमच्या पाठीशी उभे आहोत, काळजी करण्याची कारण नाही. आणि आपलं देखील आम्ही तीन बोललो, तुम्ही बाजूला आहेत, सावत्र नाही म्हणालो मी, सावत्र ते लाडक्या बहिणींच्या वेळेस बोललो होतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
तुम्ही बाजूलाच आहे.
त्यामुळे मी आपल्याला देखील नीलमताईचं देखील शुभेच्छा आणि अभिनंदन करतो आणि आपण एकत्र काम करत पुढे जाणार. या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करतंय. रामभाऊ यांची सभापतीपदी एकमताने निवड झाली, एक चांगली परंपरा राखली गेली. विरोधी पक्षाला देखील धन्यवाद दिले पाहिजे. तुमचेही सगळ्यांचं अंबादासजी अभिनंदन केलं पाहिजे. 1995 साली युतीचं सरकार आलं आणि राम शिंदेंच्या जीवनाला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली. तत्कालीन ग्रामविकास मंत्री अण्णा डांगे यांनी अहिल्यादेवींचं जन्मगाव चौंडी विकास प्रकल्पाची जबाबदारी तुमच्यावर टाकली होती आणि ही जबाबदारी प्राध्यापक रामभाऊ शिंदे यांच्यासाठी निर्णायक ठरली. 2009 साली विरोधी बाकावर असतानाही त्यांनी चांगलं काम केलं, विक्रमी कामं केली, चांगली भूमिका समाजासाठी घेतली आणि नगर भाजप जिल्हाध्यक्ष म्हणजे अहिल्यादेवी नगर आता आणि महाराष्ट्र प्रदेश भाजप सरचिटणीस म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. 2014मध्ये ते मोठ्या फरकाने निवडून आले. आधी राज्यमंत्री आणि मग राज्यमंत्री काम आपलं केलं, ते मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. मग कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी प्रभावी काम केलं आणि ते कधी शिवसेना भाजपा युती असं कधी वागले नाही. ते आपण एकत्रच सगळ्यांनी काम केलं आणि आपण शिवसेना भाजपाची आपली वैचारिक युती होतीच, परंतु आपण कधी फरक केला नाही, फरक दाखवला नाही, याचा साक्षीदार मी आहे. त्यामुळे एक सर्वांना सोबत घेऊन चालणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपली कारकीर्द आहे. शांत संयमी नेतृत्व म्हणून आपली ओळख आहे. परंतु जनतेच्या प्रश्नावर मात्र आपण नेहमी आक्रमक राहिलेला आहात. मग तेव्हा अगदी कठोर भूमिका देखील आपण घेतलेली आहे आणि म्हणून सभापती म्हणून त्यांच्यातील नेतृत्व आणि संयम, अभ्यासवृत्ती आणि सभागृह चालवण्याची हातोटी हे गुण तुमच्यातून आम्हाला पाहायला मिळतील. कारण शेवटी हे आपलं सरकार आता मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघं, मी आहे, अजितदादा आहे, आमचं सर्व मंत्रिमंडळ आहे, एक गतिमान सरकार 2.5 वर्षाच्या महायुतीच्या कारकिर्दीमध्ये जी गती आणि वेग या सरकारने घेतला ते आता अधिक वेगाने पुढे जायचं आहे आणि त्यामध्ये या वरिष्ठ सभागृहाचा देखील मोठा रोल असणार आहे, मोठा सहभाग असणार आहे, मोठं योगदान असणार आहे.
कारण इथं सदस्य संख्या खालच्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे खूप लोकांना बोलायची संधी मिळते आणि आपापले विचार मांडण्याची देखील संधी मिळते, आपली भूमिका या ठिकाणी मांडण्याची संधी मिळते. आपल्या आपल्या मतदारसंघातल्या किंबहुना राज्याच्या प्रश्नावर वाचा फोडण्याची संधी, न्याय मिळवून घेण्याची संधी या सभागृहामध्ये जास्त मिळते आणि म्हणूनच आपण या सर्वांना नक्की न्याय द्याल आणि आपलं जे कसब आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. नीलमताई आपल्यासोबतच आहेत आणि आपण हे सभागृह उत्तमरित्या या ठिकाणी चालवाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून आपल्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला आपल्यामध्ये असलेले कलागुणांना वाव मिळण्याची संधी आहे इथं, हा कलागुणांना. त्यामुळे आता सभापती म्हणजे आपल्याला त्या सभापती पदाचं मान सन्मान आब राखणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती राखाल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.